विचुंबे सरपंच प्रमोद भिंगारकर यांच्या वाढदिवसानिमित्त शुक्रवार दिनांक 4 एप्रिल रोजी विचुंबे ग्रामपंचायत समोर विठ्ठल रखुमाई मैदान येथे जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत आमदार प्रशांत ठाकूर, उत्तर रायगड जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी आदी मान्यवर व नागरिक उपस्थित होते. यावेळी शरीर सौष्ठव क्षेत्रात कौशल्य मिळवणाऱ्या स्त्री, पुरुष व कर्तृत्ववान महिलांचा आमदार प्रशांत व अविनाश कोळी यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला व आमदार प्रशांत ठाकूर यांच्या उपस्थितीत केक कापून सरपंच प्रमोद भिंगारकर यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या.
प्रथम त्यांना मी वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आता अविनाशने सांगितलं की अनोख्या पद्धतीने वाढदिवस साजरा करतात नेहमी. आमचे माजी सरपंच बलराम पाटील हे नेहमी त्यांच्या वाढदिवसाला कुस्त्या भरवतात आणि हल्लीची तरुण पिढी तुम्ही पाहत आहेत, त्यांना या बाकी स्पर्धेमध्ये रस कमी झालेला आहे आणि क्रिकेटमध्ये जास्त रस आहे. परंतु खरा आपल्या मातीतला गेम आहे कबड्डी, आपल्या महाराष्ट्राचा गेम आहे मला असं वाटते. आणि याच्या माध्यमातून पुढे भविष्यात चांगले आपल्याला ॲथलेटिक्स म्हणजे जे पोलीस भरतीसाठी म्हणा, जवान म्हणा, मिलिटरीसाठी यातून निर्माण होणार आहेत. आणि या स्पर्धा भरवण्याने एक आता नवीन जी पिढी आहे तिला उत्स्फूर्त असा जोश निर्माण होईल त्यांच्या मनात की हा खेळ जो आहे जो पुढीच काय चालले असं म्हणतो मी. आम्ही स्पर्धा भरवतो पण भव्य दिव्य प्रमाणात स्पर्धा अशा होत नाही आजकाल. पण या स्पर्धा पाहिल्यानंतर जी आता मुलं आहेत त्यांच्या मनात ईर्ष्या निर्माण, उत्सुकता निर्माण होईल की बाबा आपण हा खेळ खेळलं पाहिजे आणि याच्यातून एक चांगली पिढी निर्माण, सुदृढ पिढी निर्माण होईल असं मला वाटतं.
प्रमोदजी मागच्या गेल्या 15 वर्षापासून विचुंब्याच्या ग्रामपंचायतीमध्ये राजकारणामध्ये सक्रिय आहेत आणि नेहमीच त्यांचा वाढदिवस हा अनोख्या पद्धतीने इथं विचुंब्यामध्ये साजरा होत असतो. मग गेल्या वर्षी आरोग्य शिबिर असेल, त्यानंतर वृद्धांना फळं वाटप असेल, गरजू विद्यार्थ्यांना वह्या वाटप असतील, शालेय साहित्य असेल, असं नेहमीच प्रमोदजींचा वाढदिवस हा आगळ्या वेगळ्या पद्धतीने हा विचुंब्या आणि देवद उसारली या विभागामध्ये चांगल्या पद्धतीने साजरा होत असतो. म्हणजे जेणेकरून लोकांना चांगल्या पद्धतीचं आपल्या वाढदिवसाच्या निमित्ताने काहीतरी आपला उपभोग झाला पाहिजे, नाहीतर.
मागील 15 दिवसापूर्वी भारतीय जनता पार्टी विचुंबे आमच्या कमिटीची एक मिटिंग झाली, तेव्हा आमचं ठरलं की आपण यावर्षी कबड्डी स्पर्धाचं आयोजन करूया. कशा प्रकारे करायच्या, तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय, आम्ही जिल्हास्तरीय करायचं ठरलं आणि आज निमित्त माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने ठरलं म्हणून 4 एप्रिल रोजी आपण या स्पर्धा इथं आज घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये 16 संघ सहभागी आहेत पुरुषांचे आणि 2 महिलांचे संघ आहेत. एकूण 18 संघ आज लढत करणार आहेत.
नागरिकांना सर्वांना धन्यवादच देईन मी, कारण इथं राहणारे विचुंबे, उसरली, देवत हे सर्व नागरिक आमच्यासोबत असतात, नेहमी आम्हाला खूप प्रेम देतात. सर्व नागरिकांना मी धन्यवाद देईन. आज त्या माझ्या अशा कार्यक्रमात सोहळ्यात सहभागी झाले आहेत, त्याच्यामुळे इथं उपस्थित सर्व नागरिकांना मी धन्यवाद देईन.
Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.